प्रक्रिया झाली पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे आणि मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी सांगतो तुम्ही गेल्या काही वर्षात खूप चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे पण अजून काही काम राहिलंही असेल आता मला हा विश्वास आहे की यावेळी तर जनतेने हा निर्णय केलेला आहे की काहीही झालं तरी परतूर मध्ये भारतीय जनता पक्षाचाच अध्यक्ष आणि बॉडी आणायची आणि मी देखील तुम्हाला आश्वस्त करण्याकरता आलो आहे बबनराव आता तुम्ही तर पुढची आपली घोषणाच केली आहे तर मी तुमच्याऐवजी राहुलला सांगून देतो की जरा राहुल एक चांगला आराखडा या ठिकाणी आपल्या नगराध्यक्षांच्या नेतृत्वात या प्रतूरचा सर्वांगीण विकासाचा आराखडा तुम्ही तयार करा जसा मागच्या वेळेस शब्द देऊन पूर्ण केला तसा यावेळीही तुमचा आराखडा हा पूर्ण करण्याचा काम मी करीन तुमचा आराखडा पूर्ण करण्याची जबाबदारी ही मी स्वतः माझ्याकडे घेतो हे निश्चितपणे परतूरला आपण या मराठवाड्यातलं एक अतिशय आयडियल शहर म्हणून या ठिकाणी प्रस्थापित करायचं आहे बघा मला एक गोष्ट अजून सांगायची आहे आपण नुकतंच दोन महिन्यापूर्वी आपल्या बावनकुळे साहेबांनी महसूल विभागाच्या माध्यमातून काही निर्णय घेतले आणि या निर्णयांमध्ये विशेषतः वेगवेगळ्या जमिनीवर जे लोकांनी अतिक्रमण केले आहेत यातले जे रहिवासी अतिक्रमण आहेत किंवा काही छोटे मोठ्या व्यवसाय